पुन्हा आलो आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आता माझी सवय करून घ्या, कारण आता मी दर दिवशीच व्हिडिओच्या माध्यमातून येणार आहे तुमच्यासोबत संवाद साधायला म्हणण्यापेक्षा दर दिवशी नवीन काहीतरी अपडेट द्यायला. तर थेट मुद्द्याला सुरुवात करतो आहे. आज मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमचे पोलीस अधीक्षक आहेत, पोलीस अधीक्षक कार्यालय सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे महाराष्ट्र राज्यातलं सिंधुदुर्ग जिल्हा आहे आहे तिथे पोलीस पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात आज एक मी पत्र दिलं आहे. त्याची पोच आणलेली आहे मी, हे इथे तुम्ही बघू शकता. ते पत्र फक्त मी वाचून दाखवतो. जाहीर निर्णय पत्र. निर्णय दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून देशहितासाठी समाजहितासाठी चोवीस तास शोधपत्रकारितेसाठी कार्यरत. म्हणजे हा माझा निर्णय आहे की दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून पूर्ण वेळ सगळी कामं आता बंद करतो आहे मी. पूर्ण वेळ फक्त एकच काम, पत्रकारिता, पत्रकारिता आणि पत्रकारिता, चोवीस तास. आता चोवीस तास कसे असतात ते एक एक व्हिडिओ तुम्हाला ते कळत जाईल. तर पत्रातला पुढचा महिना आहे, त्याच्यात विषय असा मी म्हणतोय, तर आजच्या तारखेचा आहे अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस, वेळ आहे दुपारी ही ओरिजिनल आहे त्याच्यातली, दुपारी एक चौपन्न वेळ आहे, दुपारी एक चौपन्न. म्हणजे मी जेव्हा पोच घेतो त्याच्यावर मी नेहमीच वेळ त्याची एंट्री मी करून घेतो. हां, तर त्याच्यात मी विषय ह्या जाहीर निर्णय पत्रात एस पी साहेबांना जे मी दिलं आहे त्याच्यात विषय असा म्हटलं आहे, विषय क्रमांक एक, माझ्या भारत देशातील माणुसकी जपणाऱ्यांचे संसार सुखाचे होण्यासाठी. हा निर्णय का घेतो आहे मी? माझ्या भारत देशातील अनेक माणुसकी जपणाऱ्या व्यक्तींचे संसार सुखाचे होण्यासाठी. नंबर दोन, माझ्या भारत देशातील अनेक होतकरूंची स्वप्ने पूर्ण होण्यासाठी. दिनांक मी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून माझ्या संसारिक जीवनाचा मी त्याग करत आहे. आता संसारिक जीवनाचा त्याग का? तर संसार करण्यासाठी आणि संसारिक कर्तव्य जी आहेत ती पार पाडण्यासाठी मी पुरेसा वेळ देऊ शकत नाही.
सगळंच कोलमडतं आहे. त्याच्यापेक्षा ते जे जमत नाही ते सगळं सोडून द्यायचं. पण सहजासहजी तसं सोडत नाही आहे, माझ्या कर्तव्यपूर्ती करून मी सोडतो आहे. पण ह्याच्या पुढे ते कर्तव्यात माझ्याकडून कसूर होणार, त्याच्यामुळे तो विषय मी कायमचा त्या गोष्टीचा मी त्याग करतो आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून माझ्या संसारिक जीवनाचा मी त्याग करतो आहे. पत्रकारिता मी सुरुवात ऑलरेडी माझी चालूच आहे, पण वेगळ्या प्रकारची म्हणजे काही विषय आहेत ते एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून मी मांडणार आहे. आणि संसारिक जीवनाचा त्याग पूर्णतः सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून मी करतो आहे. तसेच मी त्याच्यात म्हणतो आहे की माझ्या व्यक्तिगत जीवनातील सर्व स्वप्नांना मी तिलांजली देत आहे. म्हणजे सर्व जी माझी स्वप्न होती व्यक्तिगत आयुष्यात आतापर्यंत, ती सगळ्याला मी तिलांजली देतो आहे. आणि याच्यासाठी मी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून शोधपत्रिकेसाठी कार्यरत आहे. ह्याच्यात मी थोडं मेन्शन केले करण्याचा प्रयत्न केला आहे की माझं जन्मतारीख आहे एकवीस अकरा एकोणीसशे शहात्तर. एकवीस अकरा एकोणीसशे शहात्तरपासून सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत म्हणण्यापेक्षा आजच्या तारीखपर्यंत मी बोलतो आहे. आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतचं फक्त मी थोडक्यात सांगतो. इथे मी चार कॉलम केले आहेत त्या टेबलवर. त्याच्यात मी असं म्हणतो आहे, माझा जन्म एकवीस अकरा एकोणीसशे शहात्तर रोजी झाला. एकोणीसशे शहात्तर ते दोन हजार एक ही पंचवीस वर्ष आहेत. ही पंचवीस वर्ष माझ्या माझे आईवडील होते त्यांच्या साथीने माझी ही गेली, व्यवस्थित गेली, आनंदात गेली. त्याच्यानंतर जेव्हा वडील गेले म्हणजे एकतीस मार्च दोन हजार एक, मग एकतीस मार्च दोन हजार एकपासून दोन हजार आठपर्यंत ही माझी सात वर्ष आहेत. ती स्वप्नपूर्ती करण्यासाठी म्हणजे पोटापाण्याचं बघणं, आपला व्यवसाय बघणं, आपलं करिअर बघणं, हे सगळं जे असतं प्रत्येकाचंही स्वप्न असतं. तर ह्या स्वप्नपूर्तीच्यासाठी ती सात वर्ष माझी खर्च झाली. आणि त्या काळी माझा स्वभाव शांतच होता. त्याच्यामुळे मी असं म्हटलं आहे की त्या काळात मला शांतीने साथ दिली, कारण तो माझा शांततेचा काळ होता. नंतर दोन हजार आठ ते दोन हजार तेवीस ही जी काही पंधरा वर्ष आहेत, जे मला जवळून ओळखतात, बघतात, त्यांना माहिती आहे ती मी पंधरा वर्ष कसा संघर्ष केला आहे ते. तो हा माझा पंधरा वर्ष संघर्ष माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही होता, की समाजहितासाठी, देशहितासाठी हा संघर्ष मी केला. ह्याच्यात माझी आयुष्यातली पंधरा वर्ष खर्च झाली.
मी इथे म्हटलंय की या काळात मला क्रांतीने साथ दिली. क्रांती म्हणजे क्रांतिकारी माझ्या विचारांनी या दरम्यान मला साथ दिली. पंधरा वर्ष, दोन हजार तेवीस म्हणण्या म्हणण्याचं कारण म्हणजे आतापर्यंत माझी क्रांतीच चालू आहे. तर मात्र आता इथे मी बदल करतोय. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून उरलेली सर्व वर्ष मला इतरांच्या संसार सुखाचे, म्हणजे माझा संसार जाऊ देत, माझी स्वप्न जाऊ देत, लोकांचे तरी संसार वाचू देत आणि लोकांचे तरी स्वप्न पूर्ण जाऊ देत. सध्या ज्या आत्महत्या होत आहेत, काय बोलावं आणि काय, खूप आहेत विषय. शंभर टक्के मी सांगतो, आत्महत्या रोखले नाही जाणार मला माहिती आहे, पण शंभर टक्के माझ्याकडून त्याच्यासाठी प्रयत्न केले जातील की काहीतरी प्रमाण त्याचं आत्महत्यांचं प्रमाण कमी व्हावं. आत्महत्या का होते, कशामुळे होते, कोणाला आयुष्य नको असतं का, हे सगळ्या गोष्टीवर मी बोलेन, काही किस्से सांगेन. बऱ्याच गोष्टींमध्ये खोट्या केसेस एखाद्यावर झाली तर त्याचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होऊ शकतं, काही जणांच्या बाबतीत कशा घडल्या आहेत, त्या रिअल स्टोरी आहेत, त्या पण मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्यांच्याकडे मनोरंजन म्हणून पाहू नका. माणूस माणसात किती बदल होत चाललाय, त्याचे भविष्यात किती धोके आहेत. जुनी माणसं, आताची माणसं आणि भविष्यातली अजूनही आपल्याला आपलं किती विज्ञान युग आलं, यंत्रमानव जरी आपल्यासोबत आले, पण एक तुम्हाला सांगू, यंत्रमानव आणि आपण मान माणूस म्हणून जे आहोत, आपल्यापेक्षा शंभर टक्के भविष्यात क्रांती होईल आणि आपल्यापेक्षा चांगले माणसं काम करणारी येतील यंत्रमानव. पण खरंच त्याच्यात मशीन असेल, म्हणजे मेकॅनिझम असेल, पण फिलिंग असेल का हो? कदाचित कोणतरी म्हणेल ते चिप टाकलं की असं बोट लावलं की असं चिमटा काढला तर आय पण म्हणणारं मशीन म्हणजे यंत्रमानव येतील. पण ते आय म्हटल्यानंतर मेंदूपर्यंत हाय जाणारी एवढा कोणीच बनवू शकत नाही माणूस, जो ईश्वर कृपेने बनलाय आपण माणसाचा देह. तर मला एकच म्हणायचं आहे पुन्हा, माझा एक असा स्वभाव आहे की मी भरकटत जातो, कारण खूप साठलेलं असतं त्यावेळी कुठेतरी ते मुद्दा आहे तो पूर्ण करतो. आता मी इथे म्हटलंय की हे हे बघ, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतोय, एकोणीसशे शहात्तर ते दोन हजार एक ही माझी पंचवीस वर्ष माझ्या आई वडिलांच्या साथीने गेली. आई वडील होते, मला काहीच कशाचीच कमतरता वाटली नाही त्यावेळी. दोन हजार एक ते दोन हजार आठ ही सात वर्ष माझ्या स्वप्नपूर्तीसाठी प्रयत्न करण्यात गेली. म्हणजेच मी त्यावेळी म्हणतोय की माझ्याला शांतीने साथ दिली. दुसऱ्या टप्प्यात म्हणतोय दोन हजार आठ दोन हजार तेवीस पंधरा वर्ष समाजहित देशहितासाठी, म्हणजे तिथे क्रांतीने मला साथ दिली आहे. आता मात्र शोधतोय मी मनशांती, आणि ही मनशांती मला सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून शंभर टक्के मिळेल असं मला खात्री वाटते. कारण संसारच सोडतोय मी, संसारी जीवनच सोडतोय. संसारी जी जीवनातल्या कर्तव्य आहेत त्या अगोदरच म्हणजे एकवीस तारीख पूर्वीच मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे सगळं करत असताना कोण म्हणत असेल काय की काय हे चाललंय, तर पहिली गोष्ट सांगतो, जे काय करतोय कशासाठी करतोय ह्याचा खुलासा लवकरच वेळोवेळी होत जाईल. मला एकच सांगायचं आहे, हे सगळं करण्यापूर्वी मी पत्रकार म्हणजे शोधपत्रकारितेच्या माध्यमातून काही प्रकरणांची उचल घेतली आहे आणि घेणार आहे. आज कुडाळ पोलिसांकडून थोडा विषयांतर होतंय, पण मी एक सांगतो, आज कुडाळ पोलिसांकडून म्हणजे कालच ते पत्र तयार होतं, पण मी तिथे ओरोसला होतो सदरच्या पेशंटबरोबर, त्याच्यामुळे आज मी आलो आणि त्यावेळी मी मला हे पत्र मिळालं, हे मी घेतलं. आपण प्रश्न विचारले होते बघा कुडाळ पोलिसांना, त्यांनी त्याची उत्तरं दिली आहेत, पण मी समाधानी नाही आहे त्या उत्तरांमध्ये आणि तुर्तास त्याच्यावर चर्चा पण मी करणार नाही. जे काही चर्चा करेन ती एकवीस तारीखला करेन, त्याच्यावर चर्चा हसत हसत करेन. मी आता कोणावर चिडणार नाही, कोणाची भावना दुखेल, मनाला वाईट वाटेल असं मी बोलणार नाही. माझ्या मनाला वाईट वाटलं तरी चालेल, पण मी आता दुसऱ्याच्या मनाला वाईट वाटेल असं बोलणार नाही. कुडाळ पोलीस ठाण्यातल्या खाकी वर्दीशी ऋणानुबंध जपण्याचा मी प्रयत्न करेन आणि तो जपला जाईल. थोडं विषयांतर झालं. हां, तर मला एकच म्हणायचं आहे, मी हात जोडून एक विनंती करतोय की हा मी निर्णय जाहीर केला आहे, पण मी एक कॉमन तुमच्यासारखाच एक माणूस आहे. मी पण कोणाचा तरी देणेकरी आहे, माझंही काही बारीक सारीक येणं आहे. तर मला एकच म्हणायचं आहे, मी विजय माल्या नाही, मला बनायचं नाही आहे, नॉर्मल माणूस आहे आणि आपण साधी माणसं आहोत.
कोणाचं देणं ठेवून किंवा कोणाच्या तक्रारी ठेवून आपण दुसरा पाऊल उचलायचं नाही या मताचा मी आहे. तर मी सगळ्यांना हात जोडून एकच सांगतो, मी खरंच हां एकवीसपर्यंत मी प्रत्येकाची वाट बघतो. एकवीस नंतर मी कोणाचंही ऐकून घेणार नाही की बाळाचं बाळा आमचा देणेकरी आहे. कोणाला वाटतंय मी कोणाचं देणेकरी आहे त्याने रीतसर जावं, कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये रीतसर जावं आणि बाळा राणे ही व्यक्ती आम्हाला ह्या विषयातले इतके इतकं देणं लागतंय असं सांगावं. जे जे काही विषय असतील ते तिथे मांडावेत. दुसरी गोष्ट, त्यांचा मी देण्याचा प्र प्रयत्न करण्यासाठी मी उपाययोजना काहीतरी करतोय. मी काय लाखो करोडत नाही आहे देणं दुसऱ्याचा. मला फक्त एकच सांगायचं आहे की आमच्या पणदूर गावाला जमिनी आहेत, आणावला आहेत, भडगावला आहेत, म्हणजे वडिलोपार्जित मिळालेल्या आहेत त्या, आणि हिरलोकला काही आहेत विषय. तर ह्या चार ठिकाणचे कोणाशी माझा व्यवहार झाला आहे असं कोणाला सांगायचं असेल किंवा हे ज्यांच्याशी व्यवहार झाला आहे त्यांना मी क्लिअर करतो आहे, त्यांना त्यांना ते ते जे पेपर्स केलेत कोणाचे राहिले असतील नजर चुकीने किंवा माझ्या कामाच्या व्यापामुळे जर राहिले असतील तर ते एकवीसपर्यंत पूर्ण करून घ्यावेत. आणि मी कोणाचं देणं आहे असं जर कोणाला वाटत असेल तर त्यांनी रीतसर विहित नमुन्यात कुडाळ पोलीस स्टेशनला अर्ज द्या. कोणाला वाटत असेल तक्रार द्यायची तर तक्रार द्या, कोणाला वाटत असेल विनंती अर्ज द्यायचा तर विनंती अर्ज द्या. एकवीसच्या अगोदर करा, कारण एकवीस बावीस तेवीस चोवीसपर्यंत मी प्रत्येकाचं सोल्युशन ठेवलेलं आहे आणि एकही रुपया कोणाचं न देणं करता, कोणाचं द्यायचं ठेव न म्हणजे कोणाच्याही देण्यात न राहता मी व्यवस्थित सगळ्यांचं व्यवस्थित क्लिअर करून, तुम्ही म्हणत असाल पैसा आला काय याच्याकडे, पैसा नाही आला आहे, ज्याचं मी पैसे देऊ शकत नाही किंवा ह्या समाजकारणाच्या ह्याच्यात बिझनेसची तर वाटच लागली, व्यावसायिक जीवनाची सांसारिक जीवनाची वाटच लागली, पण दुसऱ्या कोणाची लागू नये एवढी मी नक्कीच काळजी घेईन. पुन्हा त्या मूळ विषयावर येतो की ज्यांना कोणाला वाटतंय की आपले याच्याकडून येणं आहे ते आपलं घेतलं पाहिजे तर त्यांनी त्यांनी या. ज्यांना पैसे देणं मला शक्य नाही त्यांना नक्कीच क्लिअर झालेल्या जमिनीचे कागदपत्र आणि तिथे वहिवटीसाठी योजना करून ठेवेन. आणि नक्कीच ज्यांनी मला साथ दिली त्यांचेही मी आभार मानणार आहे. त्यांच्या नावांची यादी मी लवकरच वाचणार. अठ्ठेचाळीसव्या वर्षात मी पदार्पण केलं, पण मागील सत्तेचाळीस वर्ष ज्यांच्यामुळे मी जगलो, ज्यांच्यामुळे मी टिकलो, त्या सर्वांची मी लिस्ट काढणार. लिस्ट काढलेलीच आहे, वाचन करणार, त्यांच्यामुळे मी टिकून होतो.
आणि कोणच्यामुळे मी डिस्टर्ब झालो, कोणकोणत्या व्यक्तीमुळे, त्यांची मी लिस्ट काढली आहे. त्या दोघांच्याही म्हणजे मी म्हणतोय माझ्या आयुष्यात आलेले कौरव आणि माझ्या आयुष्यात आलेले पांडव. ईश्वर कृपेने माझ्या आयुष्यात पांडव शंभर होते आणि कौरव पाच ते दहाच होते. हा म सगळ्यात माझ्या आयुष्यात असलेला हा चांगला पॉईंट आहे. त्याच्यामुळे मी कधी डगमगलो नाही आणि यापुढे पण मी डगमगणार नाही. पण आता मी व्यक्तिगत जीवनात कंटाळलेलो आहे. तुम्ही म्हणत असाल नाही, नैराश्यातून नाही. आपल्याला जर कळत असेल आपल्याला हॅपीनेस नसेल आपल्या व्यक्तिगत जीवनात कोणत्याही कारणाने, तर आपण स्टॉप करायचं. म्हणजे तुम्ही पुन्हा पुन्हा परीक्षेला बसून जर नापास होत असाल तर कशाला उगाच पुन्हा पुन्हा, दुसऱ्याला पास करण्याचा प्रयत्न करूया. मग आपल्याला जे जमलं नाही ते दुसऱ्याला शिकवण्याचा प्रयत्न करूया. काही जणांना ही मतं काय सांगतोय किंवा उदाहरणं देतोय हे पटत नसतील, पण येत्या काळात मी खूप हळूहळू नॉर्मल होत जाणार. मी तर म्हणतो सव्वीस जानेवारीपासून ना माझ्या बोलण्यात अडखळ अडखळतोय मी, त्या अडखळपणा माझा बराच कमी होणार, कारण मी एक एक गुंता सगळे कमी करतोय. असं आहे. उरलेलं आयुष्य किती असेल मला माहिती नाही, पण नक्कीच शॉर्ट बट ग्रेट असेल, कारण अनेक गोष्टींची वाच्यता मी करणार आहे, अनेक विषयावर मी बोलणार आहे. आणि या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आयुष्यात मी नेहमीच राहणार आहे, तुमच्यासोबत राहणार आहे, सच्च्या माणसांच्या सोबत. नक्कीच तुमचे आशीर्वाद माझ्या मागे राहू देत. नक्कीच मिरॅकल्स घडणार. मला एकच माहिती आहे, तुमचा जीवनातला हेतू जर चांगला असेल तर नक्कीच चांगलं घडणार. पण लेट, जो लेट होगा वो ग्रेट होगा. असू देत, अठ्ठेचाळीसव्या वर्षीपासून चमत्कार चालू होतील आणि चमत्कारांची सुरुवात करण्यासाठी हा बाळा जो तुमच्यासमोर आहे तो आपल्या लेखणीच्या माध्यमातून, आपल्या वक्तृत्वाच्या माध्यमातून हृदयापासून बोलणार. तुमच्या डोळ्यातून पाणी नक्की येईल.
वेदना सांगणार नाही, स्फूर्तिदायक काहीतरी सांगेन. पण नक्कीच जे काय बोलेन, जे काय करेन, नक्कीच शेवटपर्यंत माणुसकी जपण्यासाठी आणि माणुसक्या जप माणुसकी जपणाऱ्या माणसांच्या संरक्षणासाठीच माझं पाऊल असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशाच्या सुरक्षेसाठी आणि आपल्या सर्वांच्या सामाजिक सुरक्षे सुरक्षेसाठी नक्कीच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाकी वर्दीच्या सुरक्षेसाठी असं सर्वांगीण विचार करून नक्कीच सगळे माझे व्हिडिओ असतील. तर पुन्हा एकदा सांगतो, कुडाळ पोलीस स्टेशनला येऊन भेटा एकवीस तारीखपूर्वी पटापट. ज्यांना वाटतंय मी कोणाचं देणं आहे वगैरे काय ते जे काय आपल्याला तोडगे काढायचे ते तिथेच काढता येतील. ज्यांना मी मी येस करेन, होय मी बाबा हो तुझं देणं आहे, त्याचंच मी म्हणजे क्लिअरली सांगतोय. पण त्याच्यानंतर मला एकच सांगायचं की एकवीस तारीख नंतर कोण जर नंतर आला की हां, इवन मी बँका कोण असतील त्यांचं म्हणणं असेल बाळा राणे आमचं देणं आहे, सगळ्यांनी मात्र यायचं हां, काय ते तिथे येऊन सांगा. पोलीस स्टेशनला पण कळू देत तिथे रेकॉर्डला की किती प्रकारचे आर्थिक ताण सोसत सुद्धा हा बाळा काम करत होता, जो देशासाठी समाजहितासाठी संघर्ष करत होता. आणि अजूनही मी कोणाकडे भीक मागत नाहीये आणि दानही मागत नाहीये. त्याची तरतूद करून ठेवली आहे, त्याचं नियोजन करून ठेवलं आहे विदाऊट पैसे. कसं असेल काय असेल नक्की पहा. पण एकवीस तारीख नंतर मी का म्हणतोय, एकवीस तारीख नंतर कदाचित हा माझा मी नंबर बदलेन, कदाचित मी सोशल मीडिया सोशल मीडियापासून लांब असेन. लांब असेन म्हणजे व्हिडिओ करत असणार, पण कोण मेसेज टाकेल त्याचं उत्तर नाही दिलं तर तुमची तुम्ही आमच्या मेसेजला उत्तर दिलं ना, नाही मला वेळ नाही. हां, तुमच्या आयुष्यात काय तुमचा संसार उद्ध्वस्त होतोय, तुमची स्वप्न अडकली आहे, त्याचे मेसेज करा, नक्कीच मी तुमच्याकडे येणार. माझ्या व्यक्तिगत जीवनातले नंतर मात्र कोणी यायचं नाही. मी माझ्या नवीन वेवर जातोय. मी तर म्हणतो तो पुनर्जन्म असेल माझा, मी काट टाकतोय जुनी, व्यक्तिगत जीवन तिथे संपवून टाकतोय मी. दी एंड करून the beginning. एक बंद केल्याशिवाय दुसरा दरवाजा उघडला जाणार नाही, जो देशहितासाठी समाजहितासाठी असेल असं इतिहासात नाव होण्यासारखंच मी माझी लेखणी चालवेन, माझं वक्तृत्व असेल आणि माझे विचार असतील आणि माझी कृती असेल. हां, आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी सांगतो, आता हा बाळा अजिबात चिडणार नाही.
कारण मला आता माझा ग्लो वाढवायचा आहे चेहऱ्यावरचा. चेहऱ्यावर ताण ठेवायचा नाही, मनातही ताण ठेवायचा नाही. दररोजच्या दररोज काय वाटेल ते फ्लश आउट करून टाकायचं आहे. आवाज हाच असेल, त्याच्यामुळे माईक एकदम जवळ घेतला आहे. आवाज नॉर्मल, ओके, सांभाळून घ्या. शेवटी मी बाळा आहे, तुमचाच बाळा आहे. प्लीज.